Good morning मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण दिवसाची सुरुवात खाटूश्याम बाबाच्या दर्शनाने करणार आहेत. तर आताच आम्ही फ्रेश झालेलो आहे आणि सर्वजण फ्रेश वगैरे झाले की आम्ही आता बाबाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, इथं आपण रात्रीची रूम घेतली होती. जागीच चहा सेंटर आहे इथे, फुल सिक्युरिटी रूमला. इकडे बघू शकता मित्रांची तयारी बघा, इकडे सर्वजण कसे तयार झालेले आहेत. नाही इकडे अजून आज ऑफलाय. पण बघू शकता मित्रांनो, वाघ तयार झालेला आहे. टायगर आहे, टायगर. सोळा महिन्याचं पिल्लू आहे पुष्पाराज. हा. तर मित्रांनो, आता आमची सर्वांची तयारी झालेली आहे. चहा वगैरे पिला इथेच आम्ही आणि आता आम्ही चाललोय दर्शनासाठी श्याम बाबाच्या. तर आता आलोय मित्रांनो आम्ही श्याम बाबाच्या मंदिराच्या परिसरामध्ये. बघू शकता इथे दुकानं वगैरे लागलेले आहेत. आतमध्ये एंट्री केलेली आहे आम्ही गेट नंबर एक मधून. तर मित्रांनो, आता आम्ही श्यामकुंडामध्ये चाललेलो आहे. प्राचीन श्यामकुंड आहे इथे. तर चिंतामण चिंताहरणी गायत्री मंदिर बघू शकता मित्रांनो तुम्ही.
तर बघू शकता मित्रांनो, बाबाकडे मन्नत मागण्यासाठी इथं नारळ बांधले जातात. तर बघू शकता मित्रांनो, सिद्धू पण आपली इच्छा मागतोय इथे. तर मित्रांनो बघू शकता मी प्राचीन श्यामकुंड. तर मित्रांनो आता आमचं बाबाच्या श्यामकुंडाचं पण दर्शन झालेलं आहे, प्राचीन श्यामकुंडाचं. तर आता आम्ही जे आता नवीन श्यामकुंड बांधलेलं आहे तिकडे दर्शनासाठी चाललोय. टावरला गौ माता मार्केट बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो आता आम्ही श्यामकुंडामध्ये आलेलो आहे. तर श्यामकुंडामध्ये चाललेलो आहे आम्ही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही श्यामकुंड. तर आज आम्ही खाली चाललोय श्यामकुंडामध्ये.
और उसमें चले मत जाना मुझे देखना।
तर बघा आपले पब्लिक पण गेलेले आहे खाली. तर आम्ही पण चाललोय बाबाच्या श्यामकुंडामध्ये.
तर मित्रांनो, आता बाबाच्या श्यामकुंडाचं पण दर्शन केलेलं आहे आम्ही आणि आता आम्ही चाललोय बाबाच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, बघू शकता तिथं का जे मन्नत मागतात ते इथे असं बघू शकता का, एकावर एक दगड ठेवून आपले मन्नत पूर्ण करतात. जर त्यांची मन्नत पूर्ण झाली तर ते तसंच राहतं. जे थर लावलेले असतात ते बघू शकता किती भाविक आहेत ते आपले मन्नत मागतायत इकडे. जय श्री श्याम बाबा. मित्रांनो, बघू शकता तुम्ही ठाकूरजी बालमुकुंदजीचं मंदिर आहे इथे. तर आता मित्रांनो चाललोय मी श्यामबाबाच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, बघू शकता भाविकांची लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. तर आता आम्ही आलेलो आहे इथं तेरा शिड्यांच्या इथं आलेलो आहे आम्ही. आता इथूनच दर्शनाला सुरुवात होते. तर मित्रांनो, आम्ही आता श्यामबाबाला आम्ही मोरपंख, गुलाबाचं फुल आणि अत्तरची बाटल घेतलेले आहेत. तर माझ्यासोबत सर्व मित्रपरिवार आहे, त्याही पण घेतलेलं आहे. बघू शकता त्या दादाच्या दुकानात घेतलेलं आहे आम्ही, मंदिराच्या समोरच एक आहे. मित्रांनो, बघू शकता संदेशला तुम्ही पूर्णपणे तयार आहे
आम्ही त्याला सांगितलं व्ही I P लागलोय आलोय.
आणि सिद्धू पण आहे आमच्या सोबतच. श्यामबाबाच्या दर्शनासाठी चाललेलो आहे आम्ही. हारे का सहारा श्यामबाबा हमारा. तर इथूनच बाबाच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी दर्शन लाईन लागते, तेरा शिडिया. बघू शकता मित्रांनो किती भाविकांची लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. तर आम्ही आता दर्शन लाईनीत लागलेलो आहे मित्रांनो. आता आम्ही बघ आणि श्यामबाबाच्या दर्शनाला चाललोय आम्ही. बघू शकता संग संदेश पण आहे सोबत माझ्या. इकडे पुढे पण आहेत आमचे श्यामबाबा भक्त. मित्रांनो, आता आम्ही श्यामबाबाच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये आलेलो आहे. गाभाऱ्यामध्ये आता एंट्री करतोय आम्ही श्यामबाबाच्या. व्ही I P line बघू शकता मित्रांनो, हे सर्व लोक व्ही I P लाईनमध्ये दर्शन घेत आहेत आणि आम्ही इथं नॉर्मल लाईनमध्ये आहेत. बघू शकता.
तर मित्रांनो, आता आलेलो आहे आम्ही बाबाच्या मंदिराच्या इथे. बघू शकता बाबाचं मंदिर, हरे का सहारा बाबा श्याम हमारा मुख्य मंदिर. तर मित्रांनो, आता आमचं बाबाचं दर्शन करून झालेलं आहे. एकदम छान असं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघतोय. तर दर्शन झालेलं आहे. आम्ही आता दर्शन करून आमचे ज्या चप्पल स्टँडला आम्ही चपले ठेवलेले आहे, त्याच्यात पुन्हा चाललो आम्ही चपले घ्यायला. तर आता आम्ही श्यामबाबाची बासुरीच्या इथं चाललेलो आहे. जी सुंदर अशी प्रतिमा इथं केलेली आहे गेटवरती, तर ती पाहण्यासाठी आम्ही तिथं चाललेलो आहे आता दर्शन करून तिकडेच. तर मित्रांनो बघू शकता भाविक परिक्रमा करताना श्यामबाबाची. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे बाबाच्या बासुरीचा प्रतिमा केलेली आहे तिथे बघण्यासाठी. सुंदर असा नजारा केला, देखावा केलेला आहे इथे, बघू शकता. बघू शकता एवढं मित्रांनो बजरंगबलीची प्रतिमा केलेली आहे. मित्रांनो, आता राधे राधे पवित्र भोजनालयामध्ये आम्ही नाश्ता करायला आलेलो आहे. बघू शकता इकडे एंट्री तर केलेली आहे आम्ही. बघू शकता मित्रांनो, आम्ही नाश्ता करतोय आणि हा जेवण करतोय. इथं थाली आलेली आहे आणि इकडं कचोरी मागवली, कचोरी पण आलेली आहे.
तर मित्रांनो, आता नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही इथून रूमवरती जाणार. रूमवर फ्रेश वगैरे होऊन पुढचा प्रवास करणार आणि आम्ही पुढे जाणार आहे सालासर बालाजीला. तर मित्रांनो, आता आम्ही पारेकर गेस्ट हाऊस आणि स्वीटमधून श्यामबाबाचा प्रसाद घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, दादांच्या दुकानात घेतलेला आहे आपण. तर प्रसाद घेऊन आम्ही चाललोय आता रूमवरती. तर मित्रांनो, आता मी रूमवरती आलेलो आहे. आता इथून फ्रेश वगैरे होणार आणि सालासर बालाजीच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करणार. तर आता फ्रेश होऊन घेतो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आता आम्ही फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे सालासर बालाजीला. तर आमच्या गाडीचा पण सेटअप झालेला आहे आणि इकडे दुसऱ्या गाडीचा पण सेटअप चालू आहे. तो पण झाला की आमच्या प्रवासाला आम्ही सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आता आम्ही खाटूश्यामवरून निघालेलो आहे सालासर बालाजीला जायला. तर आमचा बघू शकता तुम्ही सेटअप आणि इकडे सीतारला बघू शकता तुम्ही, मेन माणूस आहे तो आमचा.
बाबा गॉगल कुठे दिला तुला?
कसले हसत तिथे बर. तर मित्रांनो, आता आम्ही सालासर बालाजीला पोहोचलोय आणि आता आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे. तर आमच्या सोबतचे भाविक आहेत ते पुढे गेलेत, मी मागे तुम्हाला दाखवतो ते. तर बघू शकता आपले सोबतचे भाविक पुढे दर्शनाला चाललेले आहेत आणि त्यांच्याच मागे मी पण चाललोय. श्री बालाजी मंदिर सालासर धाम. तर आता आम्ही प्रवेशद्वारमध्ये एंट्री करतोय दर्शनासाठी. तर आता आम्ही आतमध्ये चाललोय दर्शन घ्यायला. तर मुख्य प्रवेशद्वार बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन लाईन मध्ये आलेलो आहे मंदिरामध्ये. मित्रांनो, आता आम्ही गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे. बघू शकता तुम्ही सालासर बालाजीचा मुख्य प्रवेशद्वार. कलशला बघू शकता तुम्ही. जय श्रीराम, जय जय जय.
तर मित्रांनो, आता आमचं सालासर बालाजीचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही प्रसाद घ्यायला चाललेलो आहे लाईनमध्ये. प्रसाद लाईनमध्ये आलेलो आहे आम्ही आता, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही आलोय मंदिराच्या बाहेर दर्शन वगैरे करून. तर मित्रांनो, आता दर्शन वगैरे करून आम्ही पार्किंगमध्ये आलोय पुन्हा गाडीमध्ये. तर आता पुढचा प्रवास आम्ही अजून फिक्स केला नाही कुठं जायचा, तर डायरेक्ट आता गाडीमध्ये डिसिजन होईल कुठं जायचं ते. मग तुम्हाला मी पुढे सांगतोच कुठं जायचं ते. तर मित्रांनो, आता आमचा गाडीमध्ये प्लॅन झालेला आहे. तर आता आम्ही जयपूरच्या दिशेने रवाना होतोय. तर ड्रायव्हर बघा आमचा शाकीर दादा आता स्टँडवरती आलेत. आणि आता आपण मित्रांनो कुठं जायचं?
जयपूर जयपूर.
जयपूर. तर आता आम्ही जयपूरच्या प्रवासाला सुरुवात करतोय. तर तुम्हाला भेटतो आता आम्ही जयपूरमध्ये आणि कसा जातोय ते पण तुम्हाला दाखवतो जयपूरमध्ये.
एकशे वीस तीनशे
तर मित्रांनो, आता आम्ही सालासर बालाजी बायपास रोड पकडून जयपूरच्या दिशेने चाललोय. तर मित्रांनो, आता आम्ही सी एन जी टाकायला थांबलो होतो आणि सी एन जी पंपाजवळच गुलाचा चहा आहे. तर आता मी गुलाचा चहा प्यायला चाललेलो आहे. मग तेवढं आम्हाला पण थोडा आराम भेटेल, कारण आता आम्ही शंभर किलोमीटरचा प्रवास करून आलेलो आहे जयपूरच्या दिशेने. तर आता चहा घेतो. तर चहाची ऑर्डर दिलेली आहे आणि चहासोबत आम्ही क्रीम रोल पण घेतलेले आहेत. तर मित्रांनो, आता आमचा चहा पण पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय पुन्हा जयपूरच्या दिशेने.
त्याला मध्ये ठेवा का भाई.
तर मित्रांनो, आम्ही हॉटेल the S एसमध्ये रूम घेतलेली आहे. तर बघू शकता रूम रूम ही रिसेप्शन एरिया आहे आणि आम्ही रूम घेतली ती फर्स्ट फ्लोअरला आहे. तर मित्रांनो, बघू शकता आमची रूम आहे आणि मित्र बघा आमचे कसे झोपलेत ते. तर मित्रांनो, आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन जेवण करून घेणार आणि रूमवर येऊन झोपणार आणि उद्या आम्ही जयपूर फिरणार. तर आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतोय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्या.